यू प्रेस घे म्हणले कारण तुम्ही पहिले असं की गोयभर वेगवेगळ्या तालुक्यातून आमचे पार्टीचे प्रेजिडेंट बा विजय सरदेसई तालुका व्हाज एक लोकांचे ग्रीवन्स ऐकप चेन स्टार्ट केली आणि अनेक तालुक्यात कंप्लीट केलेत त्याचा भाग म्हणून पेडणे तालुक्यात येत्या त्या शेनवार तेरा तारीख तेरा जुलै पेडणे गेस्ट हाऊस जे रेस्ट हाऊस म्हणा आधीपासून फामाद असा सरकारी गेस्ट हाऊस हर सकाळी साडे दहा ते साडे बारां आयोजित सा। हो जे गोय विधानसभेचे असेंब्ली सेशन जे असा या जुलै महिन्यात त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या वाढारांसून वेगवेगळे सामान्य जनतेक भेटसळणारे काही प्रश्न समस्या निर्माण झालेले असतात तो त्याचे आवाज उठवपाक त्याच्या असेंब्लीन प्रश्न काढपाक संदर्भान त्याचं मूळ उद्देश जे, जे जे <coughs> असा पेडण्यान अनेक विषय असतात जेव्हा हंगासून काही लोक आमचे पणजेचे सेंटर ऑफिस असा हंगा तो बुधवारा दर बुधवारच्या बुधवारा लोकांना अवेलेबल असतात थंय वयतात आयज जेव्हा हंगासून चढ संख्या वचपाक लागली तेव्हा तकलेन सुद्धा विषय की आम्ही पेडण्यानय करूया आपण तो तारीक, हो, अगर ते सो तेच औचित्य साधून आम्ही तेरा तारीख व साधारण जनतेक मेळपाक इंटरेक्शन करून घेवपाक आम्ही हो कार्यक्रमांचे आयोजन केलेले असतं हंगर समस्या अनेक लोकांच्या आसा त्या समस्यांनी हांव वचना कारण शेनवारा दीस ज्या लोकांच्यो समस्या तेच आयकून घेवपा फाटलो आमचो उद्देश असा पण जे ॲसेम्ब्ली सेशन चालू आसता तेन्ना सगळे प्रश्न येऊ शकनात हे कळत आमक पण काही जे प्रश्न असतात ते येतले पण काही प्रश्न जे येणार स्वतः आणि त्यांचे ऑफिस हे पर्सनली पाठपुराव करतात आणि कित्येक लोकांक लोक सुद्धा याच्या पहिली सुद्धा जे गेले असतात त्यांचे जर दहा जण गेले तर एक पाच सणांचे सुद्धा प्रश्न सुटावे लागले असतात कशा उत्तर गोयात जर आम्ही गेले जर सगळेच सत्ताधारी आमदार असतात एक विरेश बोरकर आणि कार्लोस सोडलो जे उत्तरेन विरोधात एकूण आमदार ना आणि सगळे आता ते सत्ताधारी असा आम्ही पेडण्या सुद्धा पहिले जे दोघू जे आमदार असले ते सत्ताधारी असा आणि त्यांच्यानी आपला समज करून घेतला की सत्ताधारी आमदार म्हणजे असेंब्लीत आवाज वगैरे उठव ना नाही आणि सामान्य जनतेची खरी फसफसवणूक खूप जाता हांगासर हा आणि त्याचे अनेक उदाहरणं असतात ह्या पावसांत सुद्धा ज्या ज्या भागांचे पहिल्यात जे नॅचरल कॅलमिटी घडल्या त्याला मी नेक्स्ट मेल कॅलॅमिटी म्हणू शकणार ती जाणीवपूर्वक के केलेली अशी कॅलॅमिटीज असतात तेतूर तर वचना पण उद्देश आयचो प्रयास घेऊन म्हटलं की प्रश्न आम्ही बसले बसलेले मेजर प्रश्न लोक घेऊन लोक घेऊन येतले लोक अनेक समस्या लोकांच्या जो, जो... ज्यांना हे डिक्लेअर झाले ज्यांना आम्ही एका सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही एक अपील केलं की असं असं एक पोस्टर करून घेतलं अनेक लोकांचे फोन येऊ लागले की आमका येऊ पाहिजे आमच्या अशी समस्या पण ते समस्या त्या वेळेच्या सांगा पण तुम्ही तुम्ही शेनवारा या तुम्ही उद्या दीपक पेडणे तालुक्यांना असे खूप प्रश्न असतात आणि गोवा फॉरवर्ड फॉरवर्डचे तुम्ही लीड नेते असतात काल पैर सुद्धा जो जो हंगा सगळे प्रोटेक्शन वॉल कॉलॅप्स झाले थंय तुम्ही खंय दिसूक ना किंवा हंगासले जे विषय असा ते मातशे हायलाईट करपाक तुम्ही कमी पडतात किंवा काय तुमच्या पर्सनल कामा बिजी खात्र बिझी असलेले त्याकाच जोडून आणि दुसरो प्रश्न असा आता परवा परत नितीन गडकरी येऊन आणि तो हेचे उद्घाटन करपाक येतात पण पहिलेच रस्ते आमचे सारखे ना वॉल सारखे ना ताचे तुमची किती स्टेप्स असतली काय काय नितीन गडकरांचं लक्ष त्या केंद्रीत करच्या खात्री तुमचा प्रयत्न असतो काय किती तुमच्या प्रश्नाक उत्तर देतात सांगता की फाटले फ हे ही भिंत कोसळलेली त्यावेळेला हा त्या घटना पवलं ना पण दुसऱ्या दिवस सकाळी आणि आउट ऑफ गोवा असं दुसऱ्या दिवस सकाळी जेव्हा हा हो थंड पावला आणि जेव्हा पहिला ते माझ्या प्रसाद माझे मत व्यक्त केले की किती ती परिस्थिती आहे ही एक फक्त मालकची भिंत ना ही पत्रादेवीपासून पोळ्यापर्यंत रस्ते पोवले आम्ही पोळ्यापर्यंत ये नाका पत्रादेवीपासून आम्ही महा घालूनच तरी गेले किंवा आम्ही पणजीपर्यंत गेले आपल्या मांडोळी ब्रिजापर्यंत रस्त्याची सरफेस असा पुढे हे आम्ही कालूच न्हू की कोसळ्या म्हणत न्हू म्हणजे दरवेळा जर तुम्ही घेतला तरी तर इंटरव्ह्यू पैसे तर आहे दरवेळा सांगा की सरफेस जी असा पुढे ही अजिबात बरोबर म्हणजे त्याची तो दर जो असला जो जी तिथे काही जी मेंटेन करपाक जे काही हे असतं पण त्याची काही एक मेंटेन केली आणि ह्या साधारण ग्रीन पार्क पडलो जो विषय आज आहे पेपराचेर वाचला की ग्रीन फिल्ड ग्रीन पार्क आपल्या रस्त्याकडे सर्वेच्या संदर्भाने नायक एक वर्ष पहिले सुद्धा या सर्वेचा राव उलो पण उलोवून त्याच्यावर काही एक अर्थ जाईल ना कारण ह्याचे सरकार नितीन गडकरी येतात आणि अशा टायमाचे एम चे, जो इंजिनियर असतले किंवा तो जो कॉन्ट्रॅक्टर असतो त्याच ब्लॅक लिस्टात घालची म्हणून तुमची मागणी असतली काय किती जरूर असतली हा आज सुद्धा पेपर असतो की याद जाता की फाटले फाट तुम्ही त्यांना विचारलेलं तू त्या विचारलेले की ही भिंत जी बांधल्या ही एकदम सारखी निकृष्ट दर्जाची बांधल्या आणि तो जो कोण इंजिनिअर थंल ते वडले म्हणजे देवाच्यावर देवा सोडता की वाटावले बिटावले वयरसून भातर पडला वयरसून ते खून तो सांगाना आकाशातून पडला त्या डोंगरासून पडला त्या सेंटरातून भातर पडला तो सांगपाक तयार नसलो तो ज्या पद्धतीन थंय एक मनमानीची उत्तरं दिवस तिचे कळतो की त्या कोणीतरी धडला आणि तू त्या सगळ्या तो पत्रकारांनी तुम टेक्निकलिटीज तुमचं काढलो त्या बिच्याक खबर ना पेडणेकर जातीचा गौणवो म्हणून तो नजरेन सांगू शकता की तो उलयार म्हणता नजरेक सांगू शकता की भिंत आह ही शकता पण ती हे पेडणेकर आणि तो थंड सांगता टेक्निकलिटीज खबर ना आणि तू त्या स्पेसिफिक सांगलेले की ही फुडली पडतली म्हणून आणि त्याने सांगलेले काय पडची ना म्हणून तो जबाबदारीचा एक ऑफिसर असतो तो त्याला ना त्याने जबाबदारी घेतलेली आपण आणि त्याच्यामुळे